नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. बघा, कसे आहात? मस्त मजेत ना? तर बघा, मी आणलेल्या आहेत कुर्ल्या, तर काढून दाखवते तुम्हाला. आता पावसाळा आहे, कुर्ल्या खूप मिळायला लागल्या, त्यामुळे उद्या आहे शुक्रवार, तर कुर्ल्या खायच्या. हे बघा, अशा कुर्ल्या आहेत, तुम्ही पण खायला या. हे बघा, कुर्ल्या म्हणजे आमचा जीव आहे, जीव. कुर्ल्याचा रस्सा असला की भात दोनच्या तीन पेले लागलेच पाहिजे. कुर्ल्याचा रस्सा आणि भात खूप छान लागतो. तर मी आता तुम्हाला साफ करून पण दाखवते. बांधलेले आहेत, पण ते त्याला मारण्यासाठी काहीतरी करायला लागेल, कारण भीती वाटते खूप की हाताला चावतील वगैरे म्हणून. त्याच्यामुळे हे बघा, हे असे बांधलेले आहेत, चावणार नाही, पण काय जणू जर पकडलं तर सोडणार नाही, बोट फोडून टाकेल. त्यामुळे मी होतंय गरम पाणी, गरम पाणी घेतलंय, कारण ह्याच्यात हात घालायला भीती वाटते. अंगठा बिंगठा फोडलं ना तर जेवायची पण मुश्किल होईल, जेवायची दुसरा भरवेल तेव्हा खायला लागेल. त्याच्यामुळे मी ह्याच्यात गरम पाणी होतंय. बघा, असे गरम गरम पाणी होतं ना, ते बघा आपोआप सगळे मारतात 2 मिनिटात. काय नाही, आता काय, आता नाही होणार, आता लागू शकत नाही.
ठेव ना बाजूला.
घालणार तरी द्यायला.
बाई, लक्षातच नाही माझ्या.
हे मला मगाशी हे करायचं काय नाही, आता गेले मेले. हे बघा असं, आणि घाण पण सगळी स्वच्छ निघून जाते, जी शेवाळीत असतात ना ते, त्यामुळे सगळं असं निघून जाते. हे बघा, काय राहत नाही त्याच्यात.
ते खाणार आहे. चिवला दे, चिवला दे.
बघा किती घाण आली ना वरती.
तिकडच सगळे. दे चिवला.
गरम पाणी टाकायचं, खूप छान असे हे होतात. आता हे मी
तिकडच सगळे.
सगळे साफ करणार आणि उद्या शुक्रवार आहे तर उद्या करणार. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. हे बघा, हे असं काढायचं, हे बघा, हे असं काढायचं आणि हे काय असं साधं सुद्धा आलं नाही तर हा दगड मारायचा आणि हे निघतंय. हे बघा, ही लाख आहे याच्यात, ही खूप छान लागते आणि जास्त ह्याला महत्त्व आहे, त्यामुळे ही घ्यायची पहिली. हे बघा, हे असं चांगलं साफ करायचं.
हे बघा, हे मी असं छानपैकी साफ करून घेतलेत. बघा, इथे दोन तुकडे हवे असेल तर दोन तुकडे करायचे, असं हवे असेल, छोटी असेल तर असेच ठेवायचे. मग हे बघा, हे छोटे डेंगे काढून घेतलेत बाजूला, वाटायचे आणि त्याचा रस टाकायचा सारात, मग खूप छान होतं. हे मिक्सरला वाटून घ्यायचे आणि हे मोठे डेंगे, त्यामुळे हे असं घ्यायचं आणि ही लाख असते ती अशी चमच्यान काढायची एका वाटीत आणि ती घ्यायची.